नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. कुर्ती हा प्रत्येक महिलेचा आवडता पोशाख आहे. तो स्टायलिश, आरामदायी आणि घालण्यास सोपा आहे. तुम्ही पार्टीला, पूजेला, ऑफिसला किंवा कॉलेजला जात असलात तरी कुर्ती कोणताही पूर्वविचार न करता घालता येते. प्रत्येक कुर्ती ही प्रत्येकासाठी नसते, ती तुमच्या शरीरावर आणि कुर्तीच्या स्टाईलवर अवलंबून असते. योग्य कुर्ती निवडल्याने तुम्हाला सुंदर आणि आकर्षक दिसण्यास मदत होते आणि चुकीची कुर्ती तुमचे आकर्षण कमी करू शकते. म्हणून तुमच्या बॉडी टाईपचा प्रकार काहीही असो, तुमच्या बॉडी टाईपनुसार योग्य कुर्ती कशी निवडायची ह्याबाबतच काही स्टाईल टिप्स पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. एकूण बॉडी टाईपचे पाच प्रकार असतात. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये ॲपल शेप बॉडी असणाऱ्या महिलांनी कोणत्या कुर्ती निवडाव्या हेच पाहणार आहोत. तुमचा जर मध्यभाग जास्त भरलेला दिसत असेल आणि वरचा आणि खालचा भाग अधिक नाजूक असेल तर तुमचा बॉडी टाईप हा सफरचंदाचा आहे. जर तुम्ही ॲपल शेप बॉडी टाईपचे असाल तर तुम्ही स्टिफ फॅब्रिकचे कपडे अजिबात यूज करू नका, कारण हे फॅब्रिक हेवी आणि कडक असल्यामुळे तुम्ही ह्यात आणखीन जाड दिसता. त्यामुळे शक्यतो अशा कडक फॅब्रिकची कुर्ती घालणे टाळा. ॲपल बॉडी टाईप असणाऱ्या महिलांनी linen, cotton, soft chiffon, georgette अशा हलक्या आणि आरामदायक फॅब्रिकची निवड करा, जे तुम्हाला स्लिमिंग इफेक्ट देतील. तसेच ए लाईन कुर्ती हा तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. ए लाईन कुर्ती ह्या कमरेपासून बाहेर येतात, ज्यामुळे एक आकर्षक छायाचित्र मिळते. तसेच फ्लेअर्ड कुर्तीमुळे सैल फिटिंगमुळे मधला भाग हा लपण्यास मदत होतो आणि एक संतुलित लुक तयार होतो. जर तुम्ही हुबे प्रिंट असलेल्या कुर्तीज आणि गडद रंगाच्या कुर्तीज निवडल्या तर ह्यामध्ये अधिक बारीक दिसू शकता आणि स्लिमिंग इफेक्ट मिळू शकतो. कॉलर नेक किंवा क्लोज नेक यासारखे गळाबंद कुर्ती घालणे शक्यतो टाळा, नाहीतर ह्यामध्ये तुम्ही आणखीन भरल्यासारख्या वाटता. त्याऐवजी जर तुम्ही डीप व्ही नेकलाईनची कुर्ती निवडलात तर तुमची नेकलाईन हायलाईट दिसेल आणि तुमच्या हेवी पार्टकडे कुणाचं लक्ष जाणार नाही. त्याचबरोबर तुम्ही मोनोक्रोमॅटिक म्हणजे एक रंगाची पॅन्ट कुर्ती सेट निवडा. पॅन्ट जास्त टाईट न यूज करता थोडीशी लूज यूज करा, जेणेकरून ओव्हरऑल लुक हा छान दिसेल. त्याचबरोबर बलून स्लीवचे ड्रेस घातला तर आणखीन फॅट दिसतात, त्यामुळे नॉर्मल थ्री फोर किंवा लॉंग स्लीवचे ड्रेस तुमच्यासाठी परफेक्ट आहेत. तुमचाही बॉडी टाईप ॲपल शेप असेल आणि आज मी ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टिप्स तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.